प्रत्येक राजकीय अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
manoj jarange patil 26 जानेवारीला मुंबईमध्ये पोहोचणार आहे. मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र द्यावं, ओबीसीमध्ये सरळ सरळ सगळ्यांचा समावेश करावा या मागणीसाठीचं त्यांचं जे आंदोलन आहे ते आंदोलन आता निर्णायक टप्प्यावर येऊन पोहोचलेलं आहे. 26 जानेवारी रोजी अखंड महाराष्ट्रातील संपूर्ण मराठा समाजाला सोबत घेऊन मी मुंबईच्या मैदानावर उपोषणाला बसेल असं त्यांनी सांगितलेलं आहे. पण मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी अनेक अडचणी असल्याचं आपल्याला सरकारकडनं ऐकायला मिळतंय आणि याच मराठा संदर्भात आरक्षणाच्या संदर्भात ज्यांनी सुरुवातीपासून आरक्षणाच्या बाजूची भूमिका घेतली असे मराठा आरक्षण याचिकाकर्ते vinod patil यांची एक पोस्ट सोशल मीडियावर सध्या चांगलीच चर्चेत आहे. विनोद पाटलांनी 24 तारखेला म्हणजे उद्या जानेवारीच्या 24 तारखेला सुप्रीम कोर्टात असलेली क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे त्या क्युरेटिव्ह पिटिशनबद्दलची जी काही भूमिका आहे ते लवकरच जाहीर करणार आहेत आणि त्याबद्दलची एक सुनावणी आहे ती सुनावणी होणार असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. विनोद पाटलांची भूमिका ही मनोज जरांगे पाटलांच्या भूमिकेपेक्षा वेगळी असल्याचा अनेकांनी आरोप त्यांच्यावर केलेला आहे आणि त्यामुळेच जरांगे पाटील आणि vinod patil या दोघांची भूमिका वेगळी का आहे याबद्दलचा हा व्हिडिओ. नमस्कार मंडळी, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही भावना, प्रामाणिक भावना दोन्ही नेतृत्वांची आपल्याला पाहायला मिळते. manoj jarange patil असू देत किंवा vinod patil असू देत, दोन्ही नेते असे आहेत की ज्यांनी वेळोवेळी मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी भूमिका घेतल्याची आपण पाहिलेली आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळावं ही मनोज जरांगे पाटलांची सुरुवातीची भूमिका होती आणि त्यांनी त्यानंतर त्यांच्या भूमिकेमध्ये बदल करून मराठा समाजाचा ओबीसी समाजात समावेश करावा आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्यावं या मागणीसाठी उपोषण केलं. त्या उपोषणानंतर त्या उपोषणाच्या दरम्यानच अंतरवाली सराटी येथे लाठीमार झाला आणि त्यानंतर मनोज जरांगेंचं नाव संपूर्ण महाराष्ट्राला परिचित झालं. त्यांच्या आंदोलनाला एक वेगळं महत्त्व प्राप्त झालं आणि आता मराठा समाजाचं ज्यावेळी नेतृत्व करण्याची वेळ येते तेव्हा आंदोलनाचं नेतृत्व मनोज जरांगे पाटलांनी करावं असं संपूर्ण महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला वाटायला लागलं आणि त्यानंतरच या आरक्षणाच्या आंदोलनाची संपूर्ण जी धुरा आहे ती मनोज जरांगे पाटलांनी आपल्या हाती घेतली. आणि अशा वेळी जेव्हा सुप्रीम कोर्टामध्ये कुठलाही दिलासा मराठा आरक्षणाच्या मुद्द्याला मिळालेला नव्हता त्यावेळी विनोद पाटलांनी देखील मनोज जरांगे पाटलांची जी भूमिका आहे ती मान्य केली आणि मराठा समाज म्हणून आरक्षणकर्त्याची याचिका, आरक्षणाची जी याचिका करते म्हणून आम्ही मनोज जरांगे पाटलांचं जे नेतृत्व आहे ते आम्ही स्वीकारतो आणि त्यांच्यासोबत खांद्याला खांदा लावून मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी आम्ही काम करू असं विनोद पाटलांनी सुरुवातीलाच स्पष्ट केलेलं होतं. विनोद पाटलांची भूमिका सुद्धा सुरुवातीपासून तीच राहिलेली आहे. त्यांना देखील मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी त्यांची भूमिका आपल्याला आधीपासून पाहायला मिळालेली आहे. परंतु आता जेव्हा सुप्रीम कोर्टानं मराठा आरक्षणासंदर्भातली क्युरेटिव्ह पिटिशन जी आहे आणि त्यावर जी सुनावणी घ्यायची का नाही या संदर्भातली जी याचिका आहे त्या संदर्भात सुनावणीसाठीचा होकार दिलेला आहे आणि 24 तारखेला बंद दरवाजा आड सरन्यायाधीश न्यायाधीश जस्टिस खन्ना आणि त्यानंतर जस्टिस गवई यांच्या समवेत ही सुनावणी होणार असल्याचं सांगितलं. तेव्हा जर आपण पाहिलं तर vinod patil यांनी सांगितलं की आता मराठा आरक्षणावरची जे काय या आधी जी काही स्थगिती आली होती ती स्थगिती कदाचित हटू शकते आणि आपली पुन्हा जी बाजू आहे ती मान्य सुप्रीम कोर्ट जे आहे ते ऐकू शकतं. राज्य सरकारनं ज्यावेळी आपल्याला आरक्षण दिलं ते आरक्षण हायकोर्टात टिकलं होतं, पण सुप्रीम कोर्टात ते टिकलं नाही आणि सुप्रीम कोर्टाच्या त्याच निर्णयाविरोधात पुन्हा एकदा त्या पुनर्विचार याचिकेमधून नंतर पुन्हा क्युरेटिव्ह पिटिशनपर्यंतचा हा सगळा खेळ आलेला आहे. आणि त्या संदर्भातली उद्या ज्यावेळेस ती सुनावणी होणार आहे त्या सुनावणी संदर्भातच विनोद पाटलांनी अशी पोस्ट केली होती की 24 तारखेला कदाचित आपल्याला पुन्हा न्याय मिळू शकतो. पण त्या पोस्टच्या खालीच काही मराठा समाजातील तरुणांनी जे आहे त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की जरांगेंच्या पाठीशी तुम्ही उभे राहा, या क्युरेटिव्ह पिटिशनमधून कुठलाही न्याय आपल्याला मिळणार नाहीये, जसं तारीख पे तारीख या न्यायालयामध्ये होतं तसंच होईल, यातून न्याय आपल्याला मिळणार नाहीये. मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर ओबीसी मधूनच ते द्यावं लागेल आणि सरसकट कुणबी प्रमाणपत्र देऊन तुम्ही तुमची भूमिका जाहीर करा आणि या आरक्षणाच्या नादी तुम्ही लागू नका, अशा प्रकारच्या पोस्ट ज्या आहेत, कमेंट ज्या आहेत त्या विनोद पाटलांच्या पोस्टवर आपल्याला पाहायला मिळतात. आणि यातूनच असं सांगितलं जातं की vinod patil आणि जरांगे पाटील यांनी वेगळी भूमिका घेतलेली आहे आणि असा जो संभ्रम आहे तो पसरवण्यात येतो. पण मंडळी, एक गोष्ट फार महत्त्वाची आहे ती म्हणजे 11 जानेवारी 10 जानेवारीला जेव्हा manoj jarange patil Chhatrapati संभाजीनगरमध्ये होते, एका हॉस्पिटलमध्ये उपचार घेत होते, त्याच हॉस्पिटलमध्ये पत्रकार परिषद घेऊन विनोद पाटलांनी त्यांची भूमिका आणि जरांगे पाटलांची भूमिका जी आहे ती माध्यमांसमोर मांडली होती. कोर्टाची लढाई मी लढतो आहे, त्यातून मला न्याय मिळेल अशी माझी अपेक्षा आहे आणि या लढाई लढत असतानाच मी जरांगे पाटलांच्या खांद्याशी खांदा लावून त्यांच्यासोबत पायी पायी जाईल आणि त्यांच्या लढ्याला माझं संपूर्णपणे समर्थन असल्याचं विनोद पाटलांनी आपल्याला सांगितलेलं होतं. म्हणजे विनोद पाटलांची जी भूमिका होती ती सुरुवातीपासूनच आपल्याला जी होती ती manoj jarange पाटलांच्या समर्थनार्थ आपल्याला पाहायला मिळते आहे. म्हणून जो काही वाद असा विचारला जातोय की जरांगे पाटील आणि vinod patil यांच्यामध्ये वाद आहे किंवा दोघांच्या वेगवेगळ्या भूमिका आहेत, तर ते तसं काहीही नाही आहे. मराठा समाजाच्या हक्कासाठी दोन्ही जे नेतृत्व आहेत किंवा दोन्ही जे व्यक्ती आहेत ते दोन्ही आपल्या आपल्या परीने इथे प्रयत्न करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. सुप्रीम कोर्टात नक्की काय होतं, मराठ्यांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्याचा निर्णय सरकार जाहीर करतं का, 26 जानेवारी नंतर मुंबईमध्ये नक्की काय पाहायला मिळतं, याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.